पुढची बातमी बघूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या नाशिकमधील वावर असो की आरोपी विष्णू चाटेने मोबाईल नाशिकमध्ये फेकल्याचा दिलेला जबाब असो, या घटनांमुळे कराड नाशिक कनेक्शन आता समोर आलेलं आहे. पवनचक्की खंडणी प्रकरण कराडवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर कराड आपल्या साथीदारांसह फरार झालेला होता. दरम्यानच्या काळात तो मध्य प्रदेशात देवदर्शनाला गेल्याचं उघड झालं होतं, पण आता त्याचं नाशिक कनेक्शन सुद्धा समोर आलेलं आहे. पोलीस मागावरती असताना वाल्मिक कराडबाबत सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाईंनी खळबळजनक आरोप केलेला आहे.
परंतु आमच्याकडे खात्रीशीर माहिती अशी आलेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीचा जो आश्रम आहे, जो अण्णासाहेब मोरेंचा आहे, त्या आश्रमामध्ये 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे हे दोघंही आश्रमात वास्तव्याला होते आणि 17 डिसेंबर रोजी त्या आश्रमातून ते बाहेर निघालेले आहेत.
जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथं येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठलंही मुक्काम व्यवस्था आणि VIP treatment याचा काही तसं कुठेही याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेले नाही.
समक्ष त्या ठिकाणी CCTV footage तपासले. त्यानंतर तिथे जे भाविक येतात त्यांचे रजिस्टर्स आम्ही ते पण पडताळले. तर असा कोणताही इसम किंवा संशयित त्या ठिकाणी असल्याची माहिती ही खोटी होती किंवा अफवा होती असं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.
बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्याकांडातील गँगचा लीडर सुदर्शन घुले असल्याचं सीआयडीने तपासात दाखवल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. या हत्येमध्ये सुदर्शन घुलेचा प्रत्यक्ष सहभाग असला तरी या गुन्ह्यामुळे Walmik Karad हाच खरा मास्टरमाइंड असल्याचा आरोप सुरुवातीपासून होतोय. पण सीआयडीच्या तपासात वेगळाच खुलासा समोर आलेला आहे. अलीकडेच वाल्मिक कराडला अटक करून त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सीआयडीने संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलेला आहे, तर Walmik Karad हा सुदर्शन घुलेच्या गँगचा सदस्य असल्याचं म्हटलेलं आहे. सीआयडीच्या या खुलाशानंतर Walmik Karad नव्हे तर सुदर्शन घुले हाच खरा मास्टरमाइंड असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या प्रकरणात आणखीन काही आरोपींचा सहभाग असू शकतो असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे अनुषंगाने आता पुन्हा एकदा तपासाला जोर आलेला आहे. तर इकडे धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे, कारण डीबीटी योजना टाळून कृषी साहित्याची जादा दराने खरेदी करण्यात आल्याचा ठपका ठेवत त्या संदर्भात नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
23 ऑक्टोबर 2023ला राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांनी निर्देश देऊन डीबीटी योजना बंद केली होती आणि सरकारकडून कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतलेला होता. दरम्यान या कृषी साहित्याच्या 103 कोटी रुपयांपैकी सुमारे 50 कोटी रुपयांचा अपहार झालेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसत असल्याचा दावा सुद्धा याचिकाकर्त्यांनी केला आहे. परिणामी महायुती सरकारला याबाबत 2 आठवड्यात स्पष्टीकरण देण्याचे आदेश नागपूर खंडपीठानं दिलेले आहेत.
प्रचंड GRs बदलले आणि शासनाने 2023मध्ये 103 करोड उरले आहेत म्हणून ते स्प्रे पंप घेण्यासाठी किंमत लावली. बाजार मूल्यांकन त्याचं 3625 रुपये, जेव्हा की बाजारात ते 2600 रुपयाला उपलब्ध असताना शासन फक्त पैसे खर्च करण्याच्या दृष्टीनं ही स्प्रे पंप जे शेतकऱ्यांना वापरायला मिळत असतात त्याची किंमत ही इतकी महाग लावून बाजारातनं जास्त किमतीत ती विकत घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना देण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. या कमिशनर जे असतात ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटचे, त्यांनी एक नोट लिहून दिलेली होती की ह्या कॉस्टमध्ये हे स्प्रे पंप आणि इतर इक्विपमेंट्स घेऊ नये, विकू नये. तरी देखील राज्य शासनाने मंत्री महोदयांनी नोट दिलेली आहे, त्याच्या आधारावर हे सगळं कार्यवाही करण्यात आलेली आहे. आणि याच्या अगोदर या स्प्रे पंपची किंमत शासनाने 1500 रुपये ठरवलेली होती. त्यानंतरही त्याची किंमत वाढून वाढून 2500 जरी झाली असली तरी आता शासन ते 3600 रुपयात शासन विकत घेऊन शेतकऱ्यांना फुकट वाटत आहे. ही अतिशय गंभीर गोष्ट असल्यामुळे शासनाच्या पैशाचा अपहार होत असल्याचं माननीय न्यायालयाने आपल्या आदेशात अपेक्षित घेतलेलं आहे.
नाही, उच्च न्यायालयामध्ये जेव्हा एखादी कुठलीही केस होते किंवा पिटिशन होते तेव्हा उच्च न्यायालय सरकारला जे काही बाबी विचारतात, सरकार योग्य वेळी त्याचे योग्य उत्तर देत असतं. मला वाटतं की सरकार या ठिकाणी जे काही धोरण बदललं असेल किंवा जे काही काळाची गरज असेल, सरकार त्याचं उत्तर देईल.
आणि या बातमीनंतर एक छोटासा ब्रेक घेतो आणि लगेचच परत येतो. पाहत राहा News18 lokmat.